शहापूर तालुक्यातील मौजे कवडास ते श्री क्षेत्र टाकवेश्वर मठ सामाजिक समता पायी दिंडी सोहळा मंगळवार दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता शेणवे नाका येथे भव्य दिव्य रिंगण सोहळा पार पडणार आहे. तरी शहापूर तालुक्यातील भाविकांनी ठीक एक वाजता शेणवे नाका येथे आपली उपस्थिती दर्शवावी असे आवाहन दिंडीचे आयोजक तथा पत्रकार बाळाराम गोळे यांनी केले आहे.